आपण पाहत आहात maymauli news channel. कुंटूर तालुका नायगाव येथे दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 133वा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रुपेश भैया कुंटूरकर यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस दीप, धूप, पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच यानंतर पंचरंगी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच प्रतिनिधी मारुतराव पाटील कदम, उपसरपंच प्रतिनिधी वसंत शिवाजी होळकर, ग्रामपंचायत सदस्य सुधाकर झुंजारे, माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद झुंजारे, प्राध्यापक बाळू दुगडुमवार, प्राध्यापक के.टी. हनुमंते, दिलीप गजभारे, सिद्धार्थ गजभारे, उत्तम कदम, प्रकाश सोनटके, जयंती मंडळाचे अध्यक्ष संतोष हनुमंते, उपाध्यक्ष मिलिंद गजभारे, कोषाध्यक्ष तेजस हनुमंते, सहसचिव दीपक सोनटके, सल्लागार पत्रकार बालाजी हनुमंते यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, बौद्ध उपासक उपासिका, बालक तथा बालिका यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रज्ञा डुमने व प्रगती हनुमंते यांनी केले, तर संतोष हनुमंते यांनी उपस्थितांचे आभार मानले. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, कितीही येऊन जाऊ द्या, भारतीय राज्यघटनेशिवाय पर्याय नाही या भारत मातेला, पर्याय नाही या भारत मातेला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, कलम के बादशाह, ज्ञानरत्न, बोधिसत्व, महामानव, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो.
हवेचा वेग नव्हता, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अरे, हवेचा वेग नव्हता, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. असा रामजी बाबांचा लेख लाखात नाही तर विश्वात एक होता, लाखात नाही तर विश्वात एक होता.
भारी सोन्याहुनी कुंकुवाच धनी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मणी. नका सांगू कौतुका दाग दागिन्याचं, नका सांगू कौतुका दाग दागिन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं. भाग्यवान माझ्याहुनी नाही कुणी, भाग्यवान माझ्याहुनी नाही कुणी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मणी.